धन्यवाद सर. पुढील सादरीकरणाकरिता मी शरद आपटे सरांना निमंत्रित करते. तत्पूर्वी थोडक्यात त्यांच्याबद्दल बोलायचं झालं तर सर महाराष्ट्र पक्षी मित्राचे ज्येष्ठ सभासद असून त्यांनी पक्ष्यांच्या आवाजांचा व त्यांच्या रेकॉर्डिंगसाठी आपल्या आयुष्यातील अनेक वर्षे खर्ची केली आहेत. 2 वर्षापूर्वी त्यांचे पक्षी गान का कोठे केव्हा हे पुस्तक व तसेच कोतवाल पुस्तक प्रकाशित झाले असून त्यांच्या पुस्तकांना राज्य शासनाचा पुरस्कार प्राप्त झाला आहे. हाच विषय घेऊन सर आपणासमोर आज सादरीकरण करणार आहेत. त्यासाठी मी सरांना निमंत्रित करते.
सर्वांना नमस्कार. सगळ्यांना नमस्कार. मी पक्ष्यांच्या आवाजाबद्दल आणि त्यात विशेष करून सॉंगबद्दल मी आत्ता तुम्हाला बोलणार आहे. हे माझं जे पुस्तक आहे पक्षी गान का आणि केव्हा आणि कोठे, हे भारतात प्रकाशित झालेलं साऊंड पक्ष्यांच्या आवाजाबद्दल शास्त्रीय माहिती देणारं पहिलं पुस्तक आहे. त्याचा इंग्रजी अनुवाद पण लवकरच मी डिसेंबरपर्यंत सादर करीन. आता इथं मी काय दाखवतोय की एक कॉलनी आहे आणि तिथं मी उभारून पक्षाचा आवाज ऐकतोय. माझं जे सगळं काम आहे आता तुम्हाला सांगायचं आहे ते कुठं जंगलात जायचं नाही, कुठल्या अभयारण्यात जायचं नाही, फक्त तुमच्या घराजवळचं जे काय आहे ते पहिल्यांदा कानाने ऐकायचं आहे. आणि त्याच्यासाठी आठवड्यातनं किंवा 15 दिवसातनं एक दिवस तुम्हाला द्यावा लागेल आणि मग तुम्हाला सायन्स ऑफ बर्ड साऊंड काय आहे ते समजू शकेल. नेक्स्ट, जिथं जिथं स्पीकर दाखवलेला आहे तिथं तिथं आवाज आहे तो तुम्ही प्ले करा. ते आता बघा, सगळ्यात शेवटी प्ले करा. वनस्पती आणि अनेक जीव आवाज करतात व काहीतरी व्यक्त करणार. आवाज कशासाठी करतात? तर मी तुमच्याशी बोलतोय तर मला काहीतरी सांगायचं आहे. त्यावेळा मी बऱ्याच वेळा काही न सांगता सुद्धा तुमच्याशी बोलत असतो. घरातील पाल, रातकिडा किंवा पाण्यातील देवमासा हे सगळे आवाज करतात. निसर्गातला जो सजीव आहे आणि जो आवाज करतो त्याचं आवाजाचं महत्त्व आहे माणूस सोडून की त्याला काहीतरी नेमकं आणि नेमक्या वेळेला सांगायचं. सस्तन प्राणी, त्यात मनुष्य प्राणी आजचा आवाजाचा परिणामकारक उपयोग करू शकतो. पक्षी या मालिकेत वरचे स्थान पटकावतो. आता स्पीकरवर जरा आवाज प्ले करा. स्पीकरवरचा आवाज कसला आवाज आहे कळतोय?
घरातील पाल. आता तुम्ही एक पाल प्रयोग करा. आता तुम्हाला घरात पालीचा आवाज ऐकू येणार नाही, पण तुमच्या घरात जर पाल असेल तर साधारण मार्च एप्रिल महिन्यामध्ये ती आवाज करेल, तर तिची वेळ आणि नोंदवा तुम्हाला, आणि मग तुम्हाला एक वर्षाचा प्रोग्राम दिसेल.
कुणाचाही माहीत नाही, FB दिसणार.
काही दिवस ती पाल आवाज करत राहील, मग आवाज थांबेल, मग तुम्हाला भिंतीवर पालीची पिल्लं दिसतील. नेक्स्ट.
एक एक मोमेंट सापडेल तर.
आता पक्षाच्या आवाजाची व्याख्या काय करायची, तर पक्षाच्या स्वरयंत्राच्या साहाय्याने किंवा अन्य साधने वापरून केलेले आवाज म्हणजे पक्षाचे आवाज. म्हणजे पक्षी तर स्वरयंत्राच्या सहाय्याने आवाज करतोच करतो, पण त्याशिवाय काही पक्षी झाडाची ढोली वापरतात, काही पक्षी वाद्यासाठी डमरूसारखं काठी तयार करतात आणि पोकळ फांदीवरती हात चोचीतली काठी धरून आपटतात आणि त्याचा आवाज करतात. काही पक्षी पंख घासून आवाज करतात. हे सगळे आवाज पक्षाचे आवाज म्हणून आपण समजलं पाहिजे. आता प्ले करा आवाज. आता इथं आवाज आहे बघा. नाही नाही, पुढं आवाज आहे तुम्ही थांबा जरा. आता दोन प्रकारचा आवाज या वुडपेकरने केलेला आहे. हा लेसर ब्लॅक बॅक किंवा ब्लॅक अरम्बर फ्लेमबॅक आहे. तो जो पहिला डमरूसारखा आवाज आहे तो पोकळ झाडाच्या फांदीवर त्यांनी चोच आपटलेली आहे आणि नंतर आहे तो उडत जाताना केलेला आवाज आहे.
तुमच्यासाठी चहा ठेवला त्या पोरीनं. थंडा झाला असं.
म्हणजे इथं दोन्ही प्रकारचे व्याख्येप्रमाणे दोन्ही प्रकारचे आवाज आहेत.
मलाही दिला तुमची.
आता डमरूसारखा आवाज आहे त्याचं मी आता काही वर्णन सांगत नाही. नेक्स्ट. आता प्ले करू. काय होतंय की पेज डाऊन केलं का नाही आवाज हा हा त्यापेक्षा नाही, जेव्हा स्लाइड बदलाल तुम्ही तर आवाज येईल. पेज डाऊन केलं आणि मग आवाज प्ले करेल, मग परत बटन दाबेल. आता आवाजच का? अनेक प्रकारचे प्राणी आणि कीटक आहेत, बरेच आवाज करतात. आवाज का पक्षी करतात? तर काही प्रजाती सोडून बरेचसे पक्षी आवाज करतात. कोकिळेचा आवाज आपल्याला जानेवारीपासून ऑगस्टपर्यंत ऐकवतो, त्याच्याही पेक्षा कोकिळेचा आवाज जिथं कावळा गाव कावळा घरटं करतो तिथंच होतो. जिथं गाव कावळा नाही तिथं कोकिळा असू शकत नाही. कोकिळा नाही आहे पण गाव कावळा आहे असं असू शकतं, पण ज्या गावामध्ये गाव कावळा नाही तिथं कोकिळा असू शकत नाही.
नाही.
म्हणजे दोन गोष्टी या आवाजातनं कळतात की या नराला ही जागा त्यांनी ठेवलेली आहे की मी तर घर करणार आहे, आणि तो मादीला बोलवतोय आणि दुसऱ्या नराला सांगतोय की ही माझी हद्द आहे, तू येऊ नकोस.
घरात हे करताय ना, रिक्वेस्ट करताय.
त्याबरोबर तुम्हाला हे समजलं पाहिजे की इथं कावळ्याचं घरटं होणार म्हणजे होणार.
तुम्ही जर ते शोध घेतला तर 100 ते 150 मीटरमध्ये कावळ्याचं घरटं सापडलंच पाहिजे. आता ते कावळ्याच्या घरट्याला कोकिळेने फसवलंय का नाही हे कळायसाठी तुम्हाला प्रत्यक्ष त्यात अंडी घालतो का हे बघायची गरज नाही. तुम्ही जुलै ऑगस्ट महिना उजाडू दे की तुम्हाला कोकिळेचं पिल्लू अन्न मागताना दिसेल आणि मग ते कावळ्याच्या घरात अन्न मागताना दिसेल, म्हणजे कोकिळेने तिथं अंड घातलेलं आहे. हा सगळा आवाज, ही सगळ्या गोष्टी एका आवाजानं तुम्हाला कळतात. नेक्स्ट, हे पेज डाऊनला.
पक्ष्यांची श्वसन
आता पक्षाचं श्वसन कसं होतं की आपण श्वास घेतो, फुफ्फुसात हवा जाते, ऑक्सिजन आपण घेतो, त्यातला प्राणवायू बाहेर सोडतो आणि उच्छ्वासापर्यंत बाहेर जातो. तसं पक्षाचं होतंय. पक्षाचं पहिल्या दोन सायकल असतात. पहिल्या ठिकाणी पक्षी श्वास घेतो तर तुम्हाला काळ्याच्या त्याच्यात एअर सॅक्स आहेत त्याच्या शरीरामध्ये, त्या काळ्या काळ्या झालेल्या दिसत आहेत. ती हवा फुफ्फुसातनं सरळ मागं जाते आणि त्या एअर सॅकमध्ये जाते. आता दुसऱ्या वेळेला काय करतो की जेव्हा प्रेस करतो तेव्हा ती फुफ्फुसात येते हवा, आणि ही फुफ्फुसात आलेली जी हवा आहे त्यामधनं ऑक्सिजन मिळतो, कार्बन डायऑक्साईड वायू बाहेर एक छोटी पिशवी दिसते त्याच्यामध्ये तो जाऊन थांबतो. आता ह्या एअर सॅक्स काय काम करतात? एअर सॅक्समुळे त्याला उडायला उपयोग होतो, आवाज करायसाठी त्याला जी हवेचा दाब लागतो त्याच्यासाठी त्याचा उपयोग होतो, आणि पक्षाला त्यातनं रेग्युलर श्वासोश्वास पुरवला जातो, हवा पुरवली जाते, त्याला आपल्यासारखं धापायची गरज पडत नाही. असं हे दोन सायकलमध्ये त्याचं श्वसन होतं. म्हणून आपल्याला बिन थांबता पक्षी अनेक मिनिटं गाऊ शकतो असं आपण जे पाहतो ते त्यामुळे. नेक्स्ट, हा ग्रे बेलिड ककू आहे. नेक्स्ट, आता पक्षी आवाज कसा करतो की पक्षाचं फुफ्फुस आहे आणि पक्षाच्या फुफ्फुसातनं दोन ज्या आलेल्या आहेत ब्रॉन्कस, त्या जिथं श्वासनलिकेला मिळतात त्या जोडावर पक्षाचं स्वरयंत्र असतं. स्वरयंत्र साधारण आपल्या स्वरयंत्रासारखंच असतं. आत एक पातळ पडदा असतो आणि तेव्हा जो आपण आता मी बोलणार नाही आहे पण श्वासोश्वास चालू आहे तर आवाज येतो, तसंच पक्षाचं असतं. पक्षाला आवाज करायचा असेल तर तो विशिष्ट प्रेशर देतो आणि ती पडद्याला हवा घासून मग ती कंप पावते. जसं आपलं स्वरयंत्र आहे त्याच्यापेक्षा जरा वरच्या क्वालिटीचं स्वरयंत्र त्यांचं असतं आणि मग तो पडदा कंप पावतो आणि त्याचा आवाज निर्माण होतो. नेक्स्ट, जरा आवाज बारीक कर.
Cuckoo. Green fever bird. Air fever.
फार नाही. नेक्स्ट. आता गाणे आणि साथ हा की आपल्याला महत्त्वाचा विषय आहे. गाणं कशाला म्हणायचं आणि साथ कशाला म्हणायचं? तर गाणे विणीच्या हंगामात नर पक्षाने काही अपवाद वगळता केलेले आवाज ज्याचा उद्देश परिसरावर हक्क सांगणे, प्रतिस्पर्धी नराला प्रतिबंध करणे आणि मादीला आकर्षित करणे असा असतो. हे आवाज विशिष्ट ऋतूत, विशिष्ट काळात, विशिष्ट ठिकाणी केले जातात. गाणे हे मोठ्याने आणि काही वेळा गुंतागुंतीचे असते. आता गाणं कशाला म्हणायचं? मग ते कावळ्याचं असू दे, भारद्वाजचं असू दे, नाही तर चिमणीचं असू दे. ज्या वेळेला पक्षाला घर करायचं आहे त्यावेळेला सर्वसाधारणपणे नर गातो, काही प्रजातीमध्ये मादे सुद्धा गातात. तर त्याला एक ऋतू ठरलेला असतो. म्हणजे आपल्याला पुन्हा कोकिळेचं उदाहरण देतो की कोकिळ आता गाते का? तर गात नाही. तर जुलैमध्ये गात होती का? तर गात होती. सकाळी किती वाजता गात होती? घड्याळ लावा, आज ज्या वेळा गात होती त्याच वेळा उद्याही गाईल. ज्या ठिकाणी बसून गात होते त्याच वेळा उद्या त्याच ठिकाणी बसून जाईल. तसंच बुलबुल आहे, तसंच दयाळ आहे. ते जागा ठरवतील, इथं एकदा बसतील, इथं एकदा बसतील, इथं एकदा बसतील. पण इथं जर सकाळी 6 वाजता बसून ती गायली तर उद्या तिथं तिनं 6 वाजता बसूनच गायली, कारण हे टेरिटरी मार्किंग आहे त्यांचं. त्यामुळं ह्या गाण्याचं हे वैशिष्ट्य आहे. नाही, मागं जावं. आता उद्देश काय थोडक्यात पुनरुत्पादनासाठी. आता दुसरा प्रकार येतो तो म्हणजे साथ, किंवा ज्याला आपण कॉल म्हणतो. आता कॉल काय करतो? अन्य कारणाने केलेले आवाज, म्हणजे धोक्याची सूचना आहे, समूहाने एकत्र येणं आहे, पालक आणि पिलांच्यातला संवाद आहे. ह्याला काही गरज नाही. म्हणजे धोका केव्हा येईल तर ब्रिडिंग सीझनमध्ये धोका येईल असं नाही, केव्हाही धोका येईल. ससाण आला तर त्याला कॉल दिला पाहिजे, मांजर आलं तरी आवाज दिला पाहिजे वगैरे. नेक्स्ट. आता पक्ष्यांच्या ज्या काही ऑर्डर्स आहेत त्याच्यामध्ये ओसाई हे गाणारे पक्षी आहेत आणि त्या गाणाऱ्या पक्ष्याच्याच गटामध्ये तुम्हाला माहिती आहे का की फांदीधारी जी ऑर्डर आहे की ज्याला आपण पॅसरीफॉर्मस म्हणतो, त्या पॅसरीफॉर्मसमध्ये पुन्हा दोन गट आहेत. त्याच्यामध्ये ओसाईन आणि दुसरा सब ओसाईन, म्हणजे ते गात नाही. आता जे गाणारे आहेत त्यांना स्वतःचं गाणं शिकावं लागतं, ते मी पुढं सांगेन. त्यांना स्वतःचं गाणं शिकावं लागतं, त्यांना गाणं येत नाही. उदाहरणार्थ की कोकिळा किंवा भारद्वाज. भारद्वाज हे न गाणारे पक्षी आहेत, त्यामुळे ते जन्मजातच त्यांना आवाज असतात. आता फांदीधारी ऑर्डर म्हणजे पॅसरीफॉर्मस. नेक्स्ट. आता गाणाऱ्या पक्षाचं स्वरयंत्र थोडं वेगळं असतं, ते जास्त इव्हॉल्व झालेलं असतं, त्यामुळे ते एकाच वेळेला दोन्ही ब्रॉन्कसमधनं आवाज करू शकतात. नेक्स्ट.
इथं लक्षात येईल की एक हाय फ्रिक्वेन्सी आवाज आहे, एक लो फ्रिक्वेन्सी आवाज आहे. एका नळीत हाय फ्रिक्वेन्सी, एका नळीत लो फ्रिक्वेन्सी. हे वैशिष्ट्य गाणाऱ्या पक्षी. नेक्स्ट. पक्षी गाणं शिकतात कुठून? आता गाणाऱ्या पक्षाला गाणं शिकावं लागतं, त्याला आपल्याला त्याचे जे आई वडील असतात त्यांचे आवाज आणि त्यांच्या प्रजातीतले भावीबंध यांच्याकडनं ते त्याला गाणं शिकावं लागतं. त्याला जर त्याच्या आई वडिलांचं म्हणजे बुलबुलचं पिल्लू घेतलं आणि त्याला आवाजच ऐकू दिला नाही बुलबुलचा, तर त्याला त्याचं बुलबुलचं गाणं गाता येतं. पण त्याला चिमणीचा आवाज ऐकवला तर तो चिमणीसारखं गायला प्रयत्न करतो. पण दोन्ही आवाज ऐकवले तर तो बुलबुलचा आवाजाचा नक्कल करून तो शिकेल. ठीक, नेक्स्ट. आता गाणं शिकतात केव्हा? 10 ते 50 ही जी वयाची पहिली 50 दिवस आहेत त्याच्यामध्ये गाणारे पक्षी, आता याचाच माझा अभ्यास चालू आहे. आता हे पॅन्टेलचं पिल्लू आहे, हे माझ्या बागेमध्ये जन्मलेलं आहे. आता हे 40 दिवसाचं पिल्लू आहे, ते कसं शिकतंय बघा. नेक्स्ट. आता प्रॅक्टिस चालू आहे, पण त्याच्या नोट कळतात, ते त्या नोट जवळ येतात. पण हा एकदा तो पूर्ण गायला लागला तरच त्याला पुढं यश असतं. नेक्स्ट. आता रियाज म्हणून एक प्रकार आहे किंवा सबसॉंग. जेव्हा एखादा नर प्रौढ होतो, घर करायच्या अवस्थेत येतो, त्यावेळेला काय होतं की त्याला आपल्या गाण्याचा सराव करावा लागतो आणि मग तो पब्लिकली गायला लागतो. पण तो जर चुकीचा गात असेल तर तो पब्लिकली गायला तर त्याला मादी मिळत नाही, म्हणून तो आधीच रियाज करतो. आणि रियाज करणारे पक्षी आपण मैना, स्टार्लिंग पाहिले असतील, त्याची दोन उदाहरणं बघूया. नेक्स्ट करू. सॉरी, त्याच्या आधी एक ओपन एंडेड आणि क्लोज एंडेड म्हणून दोन पक्षी आहेत. ओपन एंडेड पक्षी आहेत की एक समजा आपण दयाळ घेऊया, या दयाळाला 10 गाणी येत आहेत, 10 प्रकारची गाणी, तर तो पुढच्या वर्षी 11 प्रकारची गायला लागेल. It is open ended. मग 12, 13 असं करत एक एक पक्षी 1600 प्रकारची गाणी गातात. आणि काही पक्षी असतात की ते 4 ते 5 प्रकारचीच गाणी गातात आणि थांबतात, तर त्याला क्लोज एंडेड म्हणतात.
बापरे, 1600 प्रकार.
आपल्याकडे हे संशोधन झालेलं नाही. आता माझा प्रयत्न आहे की माझ्या घराभोवती जेवढे पक्षी आहेत त्यात ओपन एंडेड किती आहेत. आता मला दयाळ हा ओपन एंडेड पक्षी सापडला आहे, कारण मी त्याला घरटं माझ्या पार्किंगमध्ये करतो, त्याला रिंग घातली आहे, म्हणजे तो प्रौढ झाला आहे.
सुंदर मिमिक करतो पण तो आहे ना दया.
आता गेल्या वर्षी घरटं गेला म्हणजे तो प्रौढ झाला, या वर्षी तो पुन्हा सब सॉंग गायला लागला, म्हणजे तो आणि नवीन गाणं शिकतोय असा त्याचा अर्थ होतो.
माझ्या घरी घरटं त्याचं तीन चार पिढ्या झाल्या. पिल्लं घरभर फिरतात.
नेक्स्ट. आता रियाजमध्ये तुम्हाला दाखवतो की पूर्ण विकसित झालेल्या आवाजचा ग्राफ बघा, खाली वरचा आणि खालचा भाग बघा किती डिस्टर्ब आहे, तो शिकतोय.
असं नाही बघायला पण
प्ले करा.
डोमेस्टिक झाला आहे. चार पिढ्या झाल्या त्याच्या, म्हणजे चौथी पिढी.
नेक्स्ट दाखवा. हे पूर्ण विकसित झालेला आवाज आहे, कुठेही गडबड नाही, कुठेही डिस्टर्बन्स नाही.
नेक्स्ट. नाही, आणि एक आवाज राहिला. आता ह्यांना दाखवा, माऊसना दाखवा. हा, आता ह्याच्यात डेफिनेशन नाही, सगळी गडबड आहे याच्यामध्ये. त्याचा जो ओरिजिनल आवाज आहे तो पोचस्तपर्यंत तो वर गात नाही, मला झुडपात बसून गाईल. नेक्स्ट.
खूप कठीण काम यांनी केलं बा.
हो ना.
आता केव्हाही कुठे मी सांगितलंच की जिथं घरटं करायचंय तिथं आवाज, त्या काळात आवाज. म्हणजे तुम्हाला जर गयाळा गाताना तुमच्या इथं दिसला आणि ओळीनं काही दिवस तो गाताय असं लक्षात ठेवला आला तर 50 मीटरमध्ये तुम्हाला त्याचं घरटं सापडणार. नेक्स्ट. आता पक्षी पहाटे का गातात? आता पक्षी पहाटे का गातात तर एक तर गाणारा आणि ऐकणारा हे दोघं एका जागी असतात, ते झोपलेलं असतात रात्री, त्यामुळे सकाळी उठल्या उठल्या गातात. दुसरं वातावरणाला अनुकूल असतं, जमीन तापलेली नसते, त्यामुळे हवा वर जात, हवा वर जात नाही, त्यामुळे त्याचे स्वर आहेत ते वाहून जात नाही, त्याला जिथं पोहोचायचे तिथे कळतात.
दया.
तिथे तुम्ही जमत होती का घरचं?
त्यावेळेला प्रजननासाठी मादी अनुकूल असते.
हम्म.
मेटिंग जर तुम्ही पाहिलं
ते वरचंच आहे माझं.
ते
तर सकाळच्या वेळा मेटिंग पक्ष्यांचं जास्त असतं.
आमची पिल्लं पण असतील ना पुढे.
आहे.
अन्न मिळवण्यासाठी पुरेसा उजेड नसतो, त्यामुळे बाहेर जाऊन त्याला अन्नही मिळवता येत नाही.
दोन माईक लावायला पाहिजे होते यांनी.
आणि मी जिवंत आहे आणि मी माझा अधिवास माझ्या ताब्यात आहे हे प्रत्येक पक्षाला सांगावं, नाहीतर मग त्याच्या जागेवर दुसरा पक्षी आक्रमण करू शकतो.
तो इकडे तिकडे गेला का मग आवाज नाही.
आक्रमण केलं.
नेक्स्ट.
ते चिमणीच्या घरट्यात आक्रमण केलं आहे.
आता हा पहाटे गाणारा पक्षी आहे ब्लॅक ड्रोगो. तुम्ही 2:30-3 वाजता जर ब्लॅक ड्रोगोचा आवाज ऐकला तर ओळखायचं की तुमच्या इथं घरटं होणार म्हणजे होणार. म्हणजे जे सॉन्ग जो प्रकार असतो पहाटेचं गाणं, ते जर तुम्हाला रेग्युलरली ऐकू जायचं असेल तर तिथं घरटं होणार म्हणजे होणार. म्हणजे साऊंडस्केपमुळं आपल्याला कोण पक्षी इथं घरटं करणार आहे हे आपल्याला सांगता येतं. आता हे मिक्स साऊंडस्केप आहे, ह्याच्यामध्ये अनेक पक्ष्यांचे आवाज आहेत. या अनेक पक्ष्यांच्या आवाजावरनं आत्ता हे सगळे इथं गात आहेत सकाळी पहाटे, तर हे सगळं इथं घरटं करतात हे आपल्याला सांगता येईल. मग ह्या साऊंडस्केपला फार महत्व आहे. नेक्स्ट. आता गाणाऱ्या पक्षाचं गाणं आणि माणसाचा काय संबंध आहे? जसा माझ्या आवाजावरनं मशीन ह्या शरद आपटेंचा आवाज आहे असं ओळखू शकतो, माझ्या आवाजाला अंगठ्याच्या ठशासारखं असतं, तसं पक्षाच्या आवाजाचं डेफिनेशन असतं. नेक्स्ट. आता एकच नाचण पक्षी आहे, एकाच गल्लीमध्ये 100 मीटरच्या अंतरामध्ये 3 मेल, आम्ही तिन्ही मेल पहाटे आम्ही रेकॉर्ड केले. तुम्हाला ग्राफमध्ये सहज लक्षात येते की तिघांचाही आवाज वेगळा. तुम्ही ऐकायला गेलात तर तुम्हाला कळणार नाही. एक एक प्रेस करा.
माझ्या घरातल्यांच्यासारखा माझा आवाज असतो, पण त्याच्यात मी काहीतरी ॲडिशन करतो, तसा हा इथं प्रकार होतो. नेक्स्ट. आता आवाजामध्ये विविधता, जो नर पक्षी जास्त प्रकारे गाऊ शकतो तेवढी विविधता त्याच्या जर आवाजात आली तर त्याला मादी मिळायची शक्यता असते.
ते जागतिक सायकल पण त्यांच्या जागेचा गुण होता.
तर टेलर बर्ड आहे, एकाच वेळा रेकॉर्ड केलेला आवाज तुम्हाला ग्राफवरनं दिसेल की त्या गाण्यातली विविधता किती.
सगळं सर्कल आहे. बरोबर.
नाही, आता मी थोडा वेळ जास्त मागून घेतो सरांच्याकडनं.
जाऊ दे आता नाही. बरोबर.
नक्कल आहे, गाण्यातली नक्कल हा फार महत्त्वाचा भाग आहे.
काहीतरी कॉमेडी पाहायला.
पक्षी जेव्हा नक्कल करतो ती दोन तीन कारणासाठी, गाण्याची विविधता वाढवण्यासाठी म्हणजे रिप्रोटायर वाढवण्यासाठी, अन्नावरली स्पर्धा कमी करण्यासाठी.
कॉन्ट्रास्ट.
मी इथं आहे म्हणजे दुसऱ्याची नक्कल करायची, त्याला सांगायचं की बुलबुल इथं आहे ऑलरेडी, तू इथे नको, किंवा शिखरा इथं आहे तू येऊ नको. दुसऱ्याला घाबरून शिकारी पक्षाचा आवाज काढायचा आणि मग बाकीचे पक्षी पळून गेले की आपण अन्न घ्यायचं. आणि ज्याची नक्कल करतो म्हणजे शिखराला सांगायचं की मी इथं आहे अजून, मग शिखराची नक्कल त्यानं केलेली असते. नेक्स्ट. आता याच्यामध्ये नक्कल करणाऱ्या मादीला आकृष्ट करण्यासाठी बघा श्यामा, खाटीक आणि चंडोल यांचे आवाज आहेत. एक एक प्ले करा. आता ग्रे बिलिडचा आवाज आहे, आवाज करतो श्यामा. नेक्स्ट. आयोराचा आवाज आहे, नक्कल करतो श्यामा. हो. टिटवीचा आवाज आहे. हा नेक्स्ट, जाऊ दे पुढे जाऊ दे. कुत्र्याच्या आवाजाची पण नक्कल. युगलगीत म्हणून आहे. तर आता माझी वेळ संपलेली आहे. तर युगलगीत हे असं असतं की एकमेकांना आयुष्याचे साथीदार म्हणून निवडलेली जी जोडी असते ती जोडी दोघं मिळून गातात, त्याला युगलगीत म्हणतात. आणि युगलगीत काय करतात, नर मादी जोडी टिकवण्यासाठी, परिसरात हक्क करण्यासाठी.
मी आलो जाऊन मग.
आणि हे कोण करतं, तर विषुववृत्तीय प्रदेशातले जे पक्षी आहेत ते हे करतात.
कशाला माहिती नाही तुला? ये जाऊ.
आणि त्यात पुन्हा मोनोमॉर्फिझम म्हणजे ज्या पक्षी नर आणि मादी वेगळे ओळखता येत नाही अशा जोड्या या युगलगीत करतात.
पाहिजे जातात आपल्याला संध्याकाळपर्यंत.
मग तुमच्या घरापाशी कोण आहे? भारद्वाज आहे. तुमच्या घरापाशी कोण आहे? टेलर बर्ड आहे.
अधूनमधून पाय मोकळे गेले, अदरवाईज मग ते क्रॅम्प वगैरे येतात पायाला.
तुमच्या घरापाशी कोण आहे? ब्लॅक ड्रोको आहे. असे अनेक पक्षी आहेत. तुमच्या घरापाशी कोण आहे? कॉमन मॅन आहे. नेक्स्ट.
70.5 नंतर ते सांभाळायचं असतं.
एकच.
हो, संध्याकाळ.
नेक्स्ट.
स्केलेटर करणार आहे ते.
हा थांबूया, एवढा आवाज ऐकतोय, थांबूया.
तिथे टिपला मी त्याला बरोबर आपला नॉर्थ ईस्टला.
अरे झालं
हम्म. संगीतकार लोक हे आवाज कॅप्चर करून बरोबर गाणी बनवतात.
आता हे सगळं तुम्ही नेक्स्ट करा, मी बोलत राहतो.
रेल्वेचा आवाज, दळणाच्या चक्कीचा आवाज.
आता मी थांबतो, काही उद्देश आहे. तर हे सगळं तुम्हाला जे मी सांगतोय ते मी माझं पक्षीगान का केव्हा कोठे या पुस्तकात दिलेलं आहे. त्यामध्ये QR code दिलेला आहे, तो स्कॅन करून तुम्ही हे सगळं ऐकू शकता, वाचू शकता. आत्ता मी आणलेली पुस्तकंसुद्धा आणली होती, ती सगळी संपलेली आहे.
संपली.
पण माझा मोबाईल नंबर तुम्ही जर मला मेसेज केला तर मी तुम्हाला पुस्तकं पाठवू शकतो. आता शेवटची 50च कॉपीज राहिलेल्या आहेत, त्यामुळे ज्यांना पुस्तकं हवे त्यांनी मला मेसेज करावा, पोस्टाने मी पाठवून देतो. पक्षिमित्र संमेलनाच्या उद्देशानं मी ते तुम्हाला पोस्टेज फ्री पाठवेन, तर फक्त मला तुम्ही मोबाईलवर कॉन्टॅक्ट करा. आता मी सगळ्यांचे आभार मानतो की मला संधी दिल्याबद्दल इथं बोलायची, आणि ज्या ज्या लोकांनी संदर्भ पुस्तक आहे ते संयोजकांचं मी आभार मानतो, आणि तुम्ही इथं उपस्थित राहायला माझं ऐकून घेतलं त्याबद्दल तुमच्या सर्वांचे आभार मानतो आणि माझं थांबवतो.